आपल्या त्यांच्या डोळ्यासमोर परम परमेश्वर ओंकाराची प्रतिमा साकार करायची आहे.
मनामध्ये कोणताही विचार नको. मन अगदी शांत आणि प्रसन्न ठेवायचे. येणारा श्वास आणि जाणारा प्रत्येक जाणायचा आहे. मनाला एका पहारेकऱ्याची भूमिका द्यायची आहे. मनाला विचारल्याशिवाय एकही श्वास आत येणार नाही, तसाच तो बाहेरही जाणार नाही. इतकं मन अलर्ट ठेवायचं आहे. कोणतीही ध्यान साधना करत असताना पाठीमागचा ताट, मान सरळ, हाताची ज्ञान मुद्रा आणि आपलं मन पूर्ण एकाग्र करायचंय. हा श्वास येतोय, हा श्वास जातोय. मन भटकलं असेल तर पुन्हा त्याला श्वासावर आणायचे, श्वासा श्वासावर केंद्रित करायचे. कारण मन हे चंचल असतं, प्रगमनशील असतं आणि म्हणून अशा भटकणाऱ्या मनाला आपल्याला पूर्ण श्वासा श्वासावर केंद्रित करायचे. हा श्वास येतोय, हा श्वास जातोय. अगं आपले दोन्ही हात डोळ्याच्या दिशेने न्यायचे, हाताच्या पुढे जोडून द्यायचे. हात नीचे. म्हणजे चला, कुणाचा वाढदिवस आहे? सर्व स्टाफला विनंती का त्यांनी सर्वांनी स्टेजकडे यायचं आहे.
My name is Sarthak Bharose sir and date is January.
बघा, आपल्या समोर जो विद्यार्थी उभा आहे त्याचा आज वाढदिवस आहे. त्याचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, तसंच त्याच्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण होवो अशी भगवंताला प्रार्थना करूया. त्या विद्यार्थ्याला आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया.
आपण वर्गामध्ये जर शिक्षक जर नसेल, जितक्या मोठमोठ्या गप्पा करतो तिथं नाही एनर्जी वाया जातात. आणि आपल्याला आपल्या एका मित्राचा वाढदिवस साजरा करायचा आहे. One, two, three. मी विद्यालयाचे प्राचार्य सर्व त्याचबरोबर महेश यांना विनंती करतो का त्यांनी संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
सर्वांचं लक्ष पुढे. पाचवीचे विद्यार्थी, मागे माती खेळणारे विद्यार्थी, आपण सर्वजण कॅमेऱ्यामध्ये दिसताय याची जाणीव ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांच्या प्रतिमेचं आज या ठिकाणी पूजन होत आहे, अशी एक महान व्यक्ती ज्यांनी अवघ्या जगाला स्वच्छतेचा संदेश दिला, असे गाडगे बाबा यांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या प्रतिमेचं पूजन सर्वांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कीर्तन, भारूड याच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम गाडगे बाबांनी केलेलं आहे आणि अवघ्या जगासमोर ते एक आदर्श उदाहरण आहे. या महान व्यक्तीबद्दल, या महान व्यक्तीची माहिती आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री पाटणे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना सांगावी अशी मी त्यांना विनंती करतो. पाटणे सर.
विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत संत गाडगे महाराज यांची आज पुण्यतिथी आहे. संत गाडगे महाराजांचं लहानपणीचं नाव डेबूजी होतं. डेबूजी अमरावती जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गाडगे महाराजांचा जन्म झाला आणि त्यांची आई सखूआई, वडील हे व्यसनाधीन होते. दारू पिण्यामुळे त्यांचं ते मृत्यू पावले आणि मग आपल्या आई डेबूला घेऊन आपल्या मामाकडे आली. मामाकडे आल्यानंतर मामा ही कर्जबाजारी. मग गाडगे महाराज डेबूजी जंगलामध्ये जाई, लाकडं तोडी आणि सर्व मामाचं कर्ज त्यांनी फेडलं. यावरून विचार करा, लहानपणी असतानाच डेबूजी किती बुद्धिमान होते.
आणि मानवाबद्दल त्यांना अतिशय प्रेम होत. एक दिवस या ठिकाणी डेबूजी लहान असताना त्याची आई सखुआई त्या प्रचंड ऊन अमरावती जिल्ह्यामध्ये आणि ते असताना अक्षरशः अंगणामध्ये चिमण्या मरून पडे. तेव्हा सखुआई म्हणाली डेबूला, अरे डेबू, हे चिनी भुरी मरताय बाप्पा, यांनी काही करणं बाप्पा. तेव्हा डेबूजी गेला आणि मडक्याची बारीक बारीक तुकडे घेऊन त्याला शिल लावून झाडांना लावायला लावली, त्यांनी पाणी भरून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी चिमण्या मरायचं थांबलं. त्याच वेळेस या सखुआईने ओळखलं हा डेबू. डेबूला म्हणाली सखुआई, डेबू तू भला मोठा माणूस होशील नाही बाप्पा, तू मोठा माणूस होशील. अशा प्रकारे गाडगे महाराज लहानपणीच त्यांना प्राण्यांबद्दल माणसांबद्दल प्रेम निर्माण झाले. एक दिवस असं झालं की सखुआईकडे ती चिळी भुरी समाजाची मुलं आली, कोळी समाजाची मुलं, आणि ते मासे पकडून आलं. तेव्हा ही सखुआई म्हणाली, पोरा पोरांनो या ठिकाणी माय डेबू घेऊन जा ना बाप्पा, नदीले मासे पकडायले. तेव्हा या ठिकाणी हे मुलं घेऊन गेले डेबूला. ते कोळ्याची मुलं मासे पकडत आणि हा डेबूजी पकडलेले मासे पुन्हा पाण्यामध्ये टाकत. तेव्हा तक्रार केली कोळ्या कोळ्याच्या मुलांनी सखुआईकडं, सखुआई आम्ही डेबूले नाही नेत. काय रे बाप्पा, काय नेत नाही, आम्ही मासे पकडतो आणि हे पुन्हा पाण्यात टाकून देत आणि मग आम्हाला आमचे माईबाप मारताना बाप्पा. असं म्हटल्यानंतर मग सखुआईने विचारलं डेबूला, असं काहून करते रे बाप्पा? मग डेबूजी लहान होता, तो म्हणाला, माय हो त्या माशांचं तडफडणं मला नाही बघवत ना माय बाप्पा, माय हो, म्हणून मी पाण्यात टाकतोय. त्याला बळी गाडगे मार. तेव्हा सखुआईला कळालं की माशाचं तडफडणं हे डेबूला आवडत नव्हतं, बघवत नव्हतं आणि म्हणून तो मासे पाण्यामध्ये टाकत होता. सखुआईने ओळखलं होतं गाडगे महाराज फार मोठा माणूस होता. अशी काही गाडगे महाराजांची उदाहरण आहे. पुढे गाडगे महाराज लहानाचे मोठे झाल्यानंतर सर्वात मोठं त्यांनी हातामध्ये झाडू घेतला. प्रत्येक गाव जाईल तिथे गाव झाडायचे. गाडगे महाराजांनी विचार केला की रोगराई मोठ्या प्रमाणात येऊ राहिली, लोक प्राण्यांचा बळी देत आहे, अंधश्रद्धा निर्माण झालेली आहे, लोकांना सांगून उपयोग नाही, म्हणून स्वतः त्यांनी झाडू घेतला आणि ज्या गावात जाईल त्या गावात संपूर्ण गाव झाडून काढायचं आणि मग संध्याकाळी त्या गावात मुक्काम करायचा आणि संध्याकाळी लोकांच्या डोक्यातली घाण साफ करायची, म्हणजे कीर्तन करायचं. आणि गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला, असं भजन म्हटल्यानंतर सर्व लोक गोळा व्हायचे. हातामध्ये काही नाही, फक्त दोन या ठिकाणी दगड घ्यायचे, वाजवायचे, भजन म्हणायचं, लोकांना गोळा करायचं. मग लोकांना सांगायचं की गावा गावामध्ये घाण करू नका, स्वच्छता ठेवा, म्हणून रोग येतात आणि रोग आले की तुम्ही प्राण्यांचा बळी देता, काही उपयोग नाही बळी देऊन. असा कुठलाही असा कुठली देवी आहे की जिला बळी दिल्यावरती रोगराई घालवते? असं नाही. तर या ठिकाणी रोग निर्माण झाले ते अस्वच्छतेमुळे, म्हणून या ठिकाणी मोठी जनजागृती करून मग लोक शहाणे होईल आणि मग गाडगे महाराजांप्रमाणे गाव स्वच्छ ठेवत असत आणि त्याच्यातून रोगराई दूर झाली. गाडगे महाराज म्हणतात की या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊ नका. का? तर तुम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी धर्माच्या नावे पैसा खर्च करता, तो पैसा शिक्षणासाठी खर्च करा. चांगलं शिक्षण घ्या, साक्षर व्हा, गाव स्वच्छ ठेवा, माणसाशी चांगले वागा. गाडगे महाराजांनी गाव या ठिकाणी कुष्ठरोग्यांची सेवा केली. जिथे नदी असते तिथे कुष्ठरोग्यांना जाऊन त्यांना आंघोळ घातली. ते गरीब होते, अंगावर फाटलेले कपडे होते, पण स्वच्छ होते. ते लोकांना सांगायचे, आपली गरिबी असली तर असू द्या बाप्पा हो, आपल्या अंगावरचे कपडे स्वच्छ ठेवा, म्हणजे रोग होणार नाही. आणि मग अशा प्रकारे ही जनजागृती करत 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 गाडगे महाराजांनी खूप मोठं काम केलेलं आहे. कुष्ठरोग्यांची सेवा केली, गरिबांची सेवा केली. सर्वात जास्त भर त्यांनी शिक्षणावर दिला की आपण साक्षर व्हा, शिक्षणाने आपले जीवन घडवा, अंधश्रद्धेच्या मागे लागू नका, खोट्या गोष्टी दूर ठेवा, एकमेकांना मदत करा. बाप्पा हो, माणसामध्ये देव आहे, कुठे देव शोधण्याची गरज नाही. एकमेकांना प्रेम द्या, मदत करा, हेच खरा परमेश्वर आहे. माणसात देव बघणारा हा संत होता राष्ट्रसंत गाडगे महाराज. एवढी मोठी संपत्ती होती, मग संपूर्ण समाजाच्या सेवेसाठी त्यांनी वाहून टाकली. आणि म्हणून असा हा महामानव आपल्यामधून या ठिकाणी त्यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यांचं कार्य आपण डोळ्यासमोर ठेवून आपणही कमी कमी स्वच्छता जरी ठेवली तरी फार मोठं कार्य गाडगे महाराजांचं आपण करू. एवढं बोलून त्यांच्या पुण्यनिमित्त निमित्त आपण सर्वांच्या निमित्ताने कोटी कोटी त्यांना प्रणाम करूया, वंदन करूया राष्ट्रसंतांना. एवढं बोलून माझे.
बेटे बेटे बघा, आज संत गाडगे बाबा महाराज यांची पुण्यतिथी, त्या निमित्तानं आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक पाटील सर यांनी खऱ्या अर्थानं अतिशय चांगला विचार त्यांचा सांगितलेला आहे. ते समाजामध्ये घाण काढायचे आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेस भजन, भारूड, कीर्तन या माध्यमामधून काय करायचे, डोक्यामध्ये घाण काढायचे. तशाच पद्धतीनं आपल्या विद्यालयामध्ये आपण सकाळी येतो, आल्यानंतर प्रार्थना घेतो, प्रतिज्ञा घेतो, पसायदान घेतो. जे ज्ञानेश्वर महाराजांनी सबंध जगाला सांगितले, विश्वासी माझे घर, आणि अशा प्रकारे काय एकदम शांत चित्तानं काय आपण अशा प्रकारची परिपाठ घेत असतो. पण बऱ्याच वेळेस आपण येताना जाताना गाडीमध्ये एखादा लेसन घेतोय का वर्गामध्ये शिव्या देण्याचा, भांडण करण्याचा एखादा लेसन घेतोय का? कारण काल दोन बसमध्ये असा गैरप्रकार झालेला आहे का त्या बसमध्ये पालक घुसले, एका विद्यालयाचे शिक्षकही आले, कारण त्यांची चूक नव्हती. जेव्हा आम्ही चौकशी केली आणि चौकशी आमची असं समोर आलं, आपण जाताना त्या विद्या मुली होत्या, आपल्या भगिनी आहे, आणि म्हणून आपण रस्त्याला कोणी चालला असेल तर शिवी द्यायची का, कुणाची थट्टा मस्करी करायची का? आणि आपल्या घरामध्ये जर अशी छोटी बहीण जर असेल, त्या बहिणीला जर असं कोणी काही बोललं तर आपण शांत बसू का? हे बरोबर नाहीये. आजपासनं एखादी कंप्लेंट ऑफिसकडं किंवा कुणाही शिक्षकाकडे जर आले, यांना मला शिव्या दिल्या, त्यांना असं असं हे केलंय, तर अशा वेळेस कडक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. आता पाटोळा आणि मनेगाव या बसमध्ये ते तीन चार विद्यार्थी प्राथमिक स्वरूपामध्ये पुढे येतील. प्रमोद सोनवणे, रोहित शिरसाट आणि राम शेळके, तुम्ही सर्व बस भाडं भरताय, बरोबर आहे? शाळेमध्ये उपकार करता, या पुढे या. अजून मुली आहेत, पाटोळ्याकडे जाणाऱ्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्या सर्व सर्व पुढे येतील स्टेजकडे. पाटोळा बसमधल्या, अजून मनेगाव बसमधले कोण कोण विद्यार्थी आहे? मनेगावच्या पुढे जाणारे, मनेगावचे नव्हे, मनेगाव पासून पुढे पाटोळ्याला जातोय ते विद्यार्थी सर्व पुढे येतील स्टेजकडे. त्याचबरोबर एक इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्याची कंप्लेंट केली होती माझ्याकडे काल एका विद्यार्थ्यानं, सहावी का सातवीचा विद्यार्थी उभा राहतो, कोण आहे पुढे बाळा. हे बघा, असला प्रकार जर घडला पुन्हा तर आपल्याला मात्र आपला दाखला देण्यात येईल आणि तो दाखला देण्याचा तो लाल शाईला त्याला मार्क करण्यात येईल.
आपल्याला कुठेही ऍडमिशन मिळणार नाही. अलीकडं वर्गामध्ये पाच दोन चार मिनिटं शिक्षक लेट झाले असतात, काही कारणास्तव, कारण एका वर्गात दुसऱ्या वर्गात जाण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि त्याही वेळेस आपण आपल्या वडिलांच्या नावे एकमेकाला आवाज देतो. आपल्याला एखाद्या शिक्षकांनी सांगितलंय का? आपल्या घरून आपल्या आई वडिलांनी सांगितलंय का? तुम्ही एकमेकाला काय वडिलांच्या नावावर चिडवता, आईच्या नावावरनं. आठवी आणि नववीच्या वर्गामध्ये हा प्रकार होतोय. आजपासून कुणी विद्यार्थी असा कंप्लेंट घेऊन जर आला, कंप्लेंट करणार नाही आणि खरोखर त्याची शहानिशा करून जो दोषी असेल त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. इयत्ता पाचवी मुली एक साथ कडे कडे.